नमस्कार मी दिनराज वाघमारे आपण पाहत आहे जय भारत न्यूज एक मोठी राजकीय बातमी आहे चत नगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे अनेक पक्ष आणि नेते निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि या सर्वांच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची घोषणा आज झालेली आहे ती म्हणजे आर पी आयनं आपल्याला जर अदखलपात्र केलं तर ही संपूर्ण चत शहराची निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा केली आहे आर पी आयचे नेते व जत शहराचे माजी सरपंच असलेले संजय कांबळे यांनी नगराध्यक्षासह सर्व जागा लढवण्याची तयारी असल्याची आज घोषणा केली विशेष म्हणजे संजयराव कांबळे यांची दुसरी पिढी आता राजकारणामध्ये उतरत आहे आणि संजयराव कांबळे यांचे उच्च शिक्षित असलेले सुपुत्र हर्षवर्धन संजयराव कांबळे तर यांनी जत नगरपालिका निवडणुकीत उतरण्याची तयारी सुरू केलेले आहे आणि याबाबतची घोषणा सुद्धा आज संजयराव कांबळे यांनी केले वार्ड क्रमांक चारमधून अनुसूचित जातीच्या जागेवरती संजयराव कांबळे यांचे सुपुत्र हर्षवर्धन संजयराव कांबळे यांची उमेदवारी आता जवळजवळ निश्चित आहे म्हणजे त्यांना कोणत्या पक्षानं उमेदवारी दिली किंवा दिली नाही तरी स्वबळावर उतरण्याची त्यांची तयारी आहे आणि आज पत्रकार बैठकीमध्ये संजय कांबळे यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे आणि प्रस्थापित असं आणि सर्वांनाच राजकारणामध्ये धक्का देणारी अशी यांची ही घोषणा आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ज आज या ठिकाणी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसंदर्भात आपण पत्रकार परिषद इलेक्ट्रिक मीडिया आयोजित केलेल्या आपण आलात त्याबद्दल मी आपला सर्वांना धन्यवाद देतो आभार मानतो दोन हजार पंचवीस जत नगर परिषद निवडणूक होऊ घातलेली आहे येत्या काळात आचारसंहिता लागणार आहे रिपब्लिकन पार्टी एक आक्रमक लढाऊ जनतेच्या हिताचे विकासाचे प्रश्न घेऊन आज अखेर जत शहराचे कायमस्वरूपी प्रश्न मिटावेत म्हणून आम्ही वेळोवेळी जतबंद रस्ता रोको उपोषण चक्री उपोषण असे आंदोलन करून आम्ही सर्वच वार्डाचे प्रश्न समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळं रिपब्लिकन पार्टी आठवलेकर प्रत्येकाच्या घरात पोचलेला आहे आणि या जत शहराचा विकास कोण करेल तर रिपब्लिकन पक्षाची कार्यकर्ते करतील अशी एक जनतेची भावना झालेली आहे म्हणून आम्ही ही निवडणूक रिपब्लिकन पार्टी अगदी ताकदीनं होणार आहोत मग आज जत शहरामध्ये अकरा वार्ड अकरा वारडामध्ये गेले पस्तीस वर्ष ग्रामपंचायती नगरपालिका आम्ही कामकाज केलेला आहे आमचा इतिहास बघितला तर मां चा दूना चा दूना मी जत ग्रामपंचायतचा तीन वेळा सदस्य होतो उपसरपंच होतो सरपंच होतो या माध्यमातून आर पी आयचा दोन हजार दोनला सरपंच झाला म्हणजे मी आणि त्या माध्यमातून आम्ही जत शहराचा विकास चेहरामारा बदलला आणि आज अखेर जनतेच्या मनात आर पी आय करून आहे म्हणून ही निवडणूक आम्ही लढवित आहोत आज जवळजवळ एस सी कॅटेगरीचे चार प्रभागमध्ये चार अनुसूचित जाती यामध्ये स्त्री पुरुष असते या आम्ही निवडणूक लढवणार आहोत त्याच पद्धतीनं जत शहरातले जे अकरा प्रभाग आहेत या प्रभागामध्ये दे देखील आमचे कार्यकर्ते कार्यकर्त्यांना मानणारी जनता आहे या ठिकाणी देखील आम्ही सर्व जागा रिपब्लिकन पक्ष लढवणार आहे आणि आज जर बघितलं की आमचा मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी आहे राज्य आणि देश लेवलला आमची युती आहे परंतु आम्हाला जत नगरपालिकेला मान सन्मान त्यांनी दिला पाहिजे आमची भूमिका आहे की ज्या ठिकाणी जनरल असेल उदाहरणार्थ वार्ड नंबर तीन त्या ठिकाणी मानणारा वर्ग आर पी आयला भरपूर आहे त्या ठिकाणी देखील आम्हाला उमेदवारी दिली पाहिजे आणि त्याच पद्धतीनं अनुसूचित जातीचे जे स्त्री आणि पुरुष आहेत त्या ठिकाणी देखील आर पी आयला जागा सोडल्या पाहिजे ही आमची भूमिका आहे आम्ही वाट बघतोय आज आमच्या पक्षाला चिन्ह आहे ऊसदारी शेतकरी त्या ऊसदारी शेतकऱ्याच्या चिन्हावर आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत आणि भाजपच्या इथले विद्यमान आमदार आहेत त्यांनी किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला बोलवून जर चर्चा केली तर निश्चितच आम्ही राहू अन्यथा आम्ही रिपब्लिकन पार्टी जप नगरपालिका सौपळावर देखील लढवण्याची तयारी गेले पाच वर्ष आम्ही करतोय आज रिपब्लिकन पार्टी आठवले जनरल नगराध्यक्ष पद देखील लढवण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे आमचा उमेदवार आम्ही येत्या काळात जाहीर करू आज प्रभाग क्रमांक चार मध्ये आमचा वार्ड पूर्ण आम्ही आमचे पदाधिकारी तालुकाध्यक्ष संजय कांबळे पाटील सर्व पदाधिकारी आणि विशेष करून आमचे प्रशांतजी हे सर्वजण टीम आम्ही भेटलो प्रतिक्रिया घेतली जनतेची तर जनतेला विकास पाहिजे मूळ म्हणजे माझ्या माता भगिनी माझ्या महिलांना जत शहराला चांगलं स्वच्छ आणि सुंदर पाणी पाहिजे ते देण्याचं आम्ही काम करणार आहोत त्याच पद्धतीनं दिवाबत्ती असतील गटारी असतील रस्ते असतील देण्याचा आम्ही जत शहराला प्रयत्न करणार आहोत प्रभाग क्रमांक चारचं चा बोलायचं झालं तर आमची कैकडी गेली आहे त्या गल्लीमध्ये आज अखेर सभागृह आहे त्या ठिकाणी सभागृह नेण्याचा प्रयत्न करणार आहोत त्या ठिकाणी आम्ही कमानी बांधण्याचा प्रयत्न करणार आहोत त्याच पद्धतीनं कल्लाव गल्ली खाटी गल्ली या ठिकाणी देखील सभागृह असेल किंवा कमानी असेल ते बांधून देण्याचा प्रयत्न करणार आहोत आमचं आंबेडकर नगर आहे त्या ठिकाणी सांगली रोडला आणि आंबेडकर चौकामध्ये भव्य दिव्य सारनाथचं आम्ही कमानी उभा करणार आहोत त्याच पद्धतीनं एकोणीसशे चौतीस पाच मार्चला विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले त्या ठिकाणी आम्ही वेळच्या वेळी आमदार खासदार संबंधितांना सांगतो हे आम्हाला स्मारक उभा करून द्या बाबासाहेबांचं तर आज आता कोणी दिल्या आहे या माध्यमातून आमची सत्ता आल्यानंतर डॉक्टर आंबेडकर नगर या ठिकाणी दीड दोन कोटीचं चांगलं स्मारक आम्ही त्या ठिकाणी उभा करणार आहोत त्याच पद्धतीनं आंबेडकर उद्यान आणि पुतळा उभा केलेला आहे त्या ठिकाणी माझा सर्व आंबेडकर नगरमधील माझ्या माता भगिनी तरुण बांधव वडीलधारी मंडळी या सर्वांच्या प्रयत्नातून हे उद्यान आणि पुतळा उभा केलेला आहे त्या ठिकाणी सुशिक्षित करण्याचं काम करायचं ते देखील आम्ही करणार आहोत त्याच पद्धतीनं या ठिकाणी सभागृहाच्या ठिकाणी एक चांगलं अभ्यासिका असावं वाचनालय असावं जेणेकरून सुशिक्षित तरुणमुळं या अभ्यासिकामध्ये येऊन बसून एम सी यू पी एस सीची परीक्षा पुढं जावं ही आमची भावना आहे अशा पद्धतीनं प्रत्येक वार्दामध्ये आम्ही विकास करणार आहोत आज जर जर बघितलं तर मी नेहमी आंदोलन करून रस्त्याचं काम करतोय आपण बघितलं गेले पोलिस स्टेशन या अरव्या असून गेलोपर्यंत हा नॅशनल हायवे आहे त्या ठिकाणी मी आंदोलन केलं आपण त्याचा पुरावा आहे खड्ड्यामध्ये झाडं लावली आणि मग नॅशनल हायवेची लोक येऊन त्या ठिकाणी रस्ता त्याला परंतु पूर्ण नादुसू झालेला आहे बाजारपेठेत घ्या महाराणा प्रतापचो ते गांधी पूर्ण रस्ता उकडलेला आहे त्यासाठी देखील आम्ही आंदोलन केली त्याने रस्त्यांना आज उकळून गेला अशा पद्धतीने जतची अवस्था इतकी फाटा झालेली आहे बेकट झालेली आहे जत शहराला कोणी आलेलं आहे आज प्रत्येक जण म्हणतो की जतशेराचा प्रमुख प्रमुख आहे पण ज्या त्या वेळच्या लोकांनी ज्या ज्या वेळी सत्ता होती त्यांनी काहीही केलेलं नाही पर परंतु रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी द्या आम्ही जत शहराचा निश्चित एक असतो पूर्ण अकराच्या अकरा वर्णात एक असतो आम्हाला अहिल्या देवींचा पुतळा बसवायचा आहे बसवेश्वर महाराजांचा पुतळा होतोय अण्णाभाऊ साठेंचा सा पुतळा बसवायचा आहे पु जत शेर सिंगापूर करू आम्हाला सत्ता जर दिली आणि आम्ही दाखवून देऊ आम्हाला टीका टिप्पणी करायची नाही आम्हाला जतच्या जनतेचा विकास करायचा जतच्या जनतेला पाणी द्यायचं आहे चांगले गटर रस्ते द्यायचे आहेत द्यायचे परंतु दहा दहा दिवस लोक आज आम्हाला जात नाहीत कामं करत नाहीत आणि ही व्यवस्था बदलायची आहे गेले बारा वर्ष झालं नगरपालिका म्हणून तरी देखील मार्क नाही कारभार त्यांचं कुठं चौकशी जनतेला नाही आम्हाला नगरपालिकेची इमारत उभा करायची पट्ट्यामध्ये जो पैसा आहे तो कुठं आज आपण पाहताय की रस्ते झालेले पूर्ण पुरून गेलेले या मार्गामध्ये सगळेच मार्गात तर हे आम्हाला सुधारणा करायचं विकास करायचा आहे माझी जतशालातील जनतेला विनंती आहे की तुम्ही आम्हाला रिपब्लिकन पक्षाला सत्ता द्या निश्चितच आम्ही काम करू मी गेले पस्तीस वर्ष राजकारणात समाज समाजकारणात आहे आणि या चार मध्ये मी माझ्या विकासाच्या माध्यमातून माझा मुलगा हर्षवर्धन संजय कांबळे हा बी सी ए आणि सिव्हिल इंजिनिअरच्या शेवटच्या वर्षी आज तो आहे आणि एक उच्च शिक्षित आहे आणि तीन देखील त्याची चांगली आहे काम करण्याची त्याच्याकडे रूप आहे ताकद आहे ग्राउंड लेवलवर तो काम करतोय लोकांचे माझ्यानंतर तो सेवा करण्याचा शहरातील से लोकांचा प्रयत्न करतोय प्रभाग क्रमांक चारमध्ये दे देखील तो जनतेची अवरात्र से करे। करे। सेवा करेल ग्राउंड लेव्हलला जाऊन काम करेल मी जनतेला एक विनंती करतो सर्वच वार्डात मी रिपब्लिकन पक्षाची उमेदवार उभा करतोय त्यांना निवडून द्या आम्हाला सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद मी हर्षवर्धन आम्रपाली संजय कांबळे थाले, थाले मी माझं बी सी एचं पूर्ण एज्युकेशन कंप्लीट झालं ग्रॅज्युएशन झाले माझं आता सिव्हिल इंजिनिअरच्या लास्ट इयरला आहे मी चार वार्ड क्रमांक चारमध्ये माझं निवडणूकमध्ये उभारण्याचं निर्धार आहे साहेबांच्या आशीर्वादाने असू दे जनतेच्या आशीर्वादाने असू दे मी वार्डातले काही पण असू दे काम मी करणार आहे परत पूर्ण जत शहरातच नाही तर बऱ्याच ठिकाणी सांगली जे डिस्ट्रिक्ट लेवलला नॅशनल लेवलला स्टेट लेवलला साहेबांचं आपलं काम चांगलं आहे त्यांच्याच नेतृत्वाखाली मी लढणार आहे परत वार्डात असं आहे की माझं कधी मी असं विचार केला नव्हता की मी राजकीय क्षेत्रात कधी वळेल माझ्या डोक्यात एकच होतं की तर माझा बिझनेस असेल बिझनेसमध्ये मी काय तर करेन तर त्याचप्रमाणे आज अशी वेळ आहे की जनतेसाठी जनतेच्या सेवेसाठी मी माझ्या राजकीय आयुष्यात राजकीय जीवनात पदार्पण करतोय तर त्यासाठी जनतेने मला साथ द्यावी साहेबांच्या नेतृत्वाखालीच मी करणार आहे साहेबांच्या काय असेल ते त्यांच्या जागत होणार आहे माझा आर पी आय आपला पक्ष आहे आर पी आयच्या धोरणास आपण काम करणार आहे आंबेडकर नगर असू दे दत्त कॉलनी असू दे परत फलाल गल्ली असू दे खाटी गल्ली असू दे सगळ्यांच्या आशीर्वादाने मी निवडणूक लढणार आहे आणि सगळ्यांचा आशीर्वाद हेच तुमच्या चरणी प्रार्थना